अंबरनाथमधील माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन मनसेचे आमदार राजू पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मनसेच्या माध्यमातून डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्यासाठी राजू पाटील प्रचाराच्या मैदानात उतरले. अंबरनाथमधील मनसे कार्यकर्ते सुद्धा प्रचार करत आहेत. पाटील यांनी अंबरनाथमध्ये माजी नगरसेवक संदीप लकडे यांच्या नवीन कार्यालयाचं उद्घाटन करून कार्यकर्त्यांच्या भेटी घेतल्या. संदीप लकडे यांच्या माध्यमातून नेहमीच विविध सामाजिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात येतं. तसंच प्रत्येक नागरिकाला ते हवी तशी मदत सुद्धा करतात. नुकतंच त्यांनी त्यांच्या जुन्या जनसंपर्क कार्यालयाच्या बाजूला नवीन कार्यालय सुरू केलंय. त्यांच्या या कार्यालयाचं उद्घाटन आमदार राजू पाटील यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी पाटील यांनी त्यांचं कौतुक करत पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तर लकडे दाम्पत्यानं पाटील यांचं स्वागत केलं. या कार्यालयात संदीप लकडे आणि पल्लवी लकडे यांच्या हस्ते गणेश पूजन करण्यात आलं. यावेळी मनसे शहराध्यक्ष कुणाल भोईर, आमदार राजू पाटील यांच्यासह परिसरातील नागरिक लकडे यांना शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. अजय जोशी, Rajyamajha News, Ambernath.